ladki bahin yojana या योजनेच्या विषयी सत्तावीस जानेवारी रोजी आज पण बऱ्याचशा माता भगिनींना आज आपण संध्याकाळपर्यंत वाट पाहिली, परंतु बऱ्याचशा माता भगिनींना आजही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. पण त्यांच्यामध्ये म्हणजे खास करून मी जानेवारीच्या हप्त्याबद्दल बोललेलो आहे. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्वांच्या बाबतीत बोलणार आहे आणि सर्व प्रश्न मी सोडवणार आहे. आणि आपला जे आहे लक्षात ठेवा, तुमचा जो मुद्दा आहे तो आपण जे आहे म्हणजे आपले जे काही व्हिडिओ आहेत मॅक्झिमम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहिले जातात, तर सरकारपर्यंत पण जे आहे आपले तुमचा जे काही मुद्दा आहे तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारीचा हप्ता बऱ्याचशा माता भगिनींना मिळालेला नाही. पहिला हप्ता असा आहे की जानेवारीचा तर तो बऱ्याचशा माता भगिनींना मिळालेला नाही. पण आता काही मी अपडेट देणार आहे, त्या अपडेटच्या आधारे तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला हप्ता जर नसन आला तर पुढच्या वेळेस येऊ शकतो का. बघा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की आपण जानेवारीचा ज्यांना डिसे सॉरी डिसेंबरचा ज्यांना हप्ता आला नव्हता तर आपण त्यांचं पाहिलं की त्यांना डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये आला का हे पाहिलं, तर त्यामध्ये बऱ्याचशा माता भगिनींना डिसेंबरचा हप्ता जो डिसेंबरमध्ये आला नव्हता तो जानेवारीमध्ये आला. काही काहींना फक्त जानेवारीचाच आला, मग डिसेंबरचा नाही आला, काही काहींना डिसेंबरचा पण आला, दोन्ही आले. त्यामुळे लक्षात ठेवा, समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला काय करावे लागेल, तर याबद्दल तर बोलणार आहे, कोणत्या कारणामुळे भेटला नाही आणि यावर अपडेट काय हे पण सांगतोय. पण मला नाही वाटत की तुम्हाला जास्त काळजी करायची गरज आहे. बऱ्याचशा लोकांना जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत त्यांना विश्वासच बसत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. पण या चॅनलवर तुम्हाला एकदम स्पष्टपणे मी जे आहे अपडेट देत असतो. बघा, डेक्कन हेरॉल्ड नावाचं जे वृत्तपत्र आहे यावर एक अपडेट जे आहे पुढे आलेली आहे आणि ही अपडेट काय एकदा बघा. त्यांनी सांगितलेलं या पत्रामध्ये की about two point four six म्हणजे जवळपास दोन कोटी छेचाळीस लाख जे आहेत लाडक्या बहिणी ज्यांना जे आहे त्यांना या स्कीममध्ये जे आहे लाभ मिळालेला आहे आणि असं स्वतः गव्हर्नरनं म्हणलेलं आहे. परत सांगतो आहे दोन कोटी छेचाळीस लाख. आता दोन कोटी छेचाळीस लाख म्हटलं आपण तर गेल्या वेळेस जर आपण पाहिला नंबर तर हाच होता. मग आता तुम्ही म्हणाल मग सर जर हाच नंबर असेल तर मग जानेवारीचे पैसे का आले नाही? पण आदितीताई तटकरेचा आपण जर का कालचा जर का त्यांचा जर का आपण प्रतिक्रिया पाहिली तर त्यांनी सांगितलं होतं की दोन कोटी एक्केचाळीस लाख प्लस एवढ्या लोकांना मिळालेलं आहे. मग आता तुमचं म्हणणं असेल की मग वरचे तीन चार जे लाख आहेत तर ते कुठे गेलेले आहेत? तर तसं काय झालेलं नाही, लक्षात ठेवा. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे की जर समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नसतील तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, पुढील काही दिवसामध्ये येतील आणि इन केस काही कारणास्तव जर आले नाही तर ते परत तुम्हाला सांगतो आहे फेब्रुवारी या महिन्यामध्ये तुम्हाला जोडून येतील. त्यामुळे कोणीही बघा याबद्दल काळजी करणं पहिलं बंद करा. तुम्ही असं नका समजू हा जर समजा तुमचा जुलैचा फॉर्म होता, जर समजा तुमचा ऑगस्टचा फॉर्म होता आणि फॉर्म मंजूरच झाला नव्हता, अशा वेळेस चिंता करण्याची बाब आहे की मंजूरच झाला नाही मग कसे काय पैसे मिळणार, उगाचच काही आशेला लागू नका.
पण जर फक्त जानेवारीचे जर तुम्हाला जर पैसे आले नसतील तर येण्याचे चान्सेस बघा, मी तुम्हाला आता सांगतो नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत. त्यामुळे जर पुढील काही दिवसामध्ये पैसे नाही आले तर कोणीही काळजी करायची गरज नाही. हे जे आहे मी ते स्पष्ट सांगायला आहे. क्लिअर. आता पुढे आपण काही गोष्टी आणखी तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक सकाळ या वृत्तपत्रामध्ये पण एक अपडेट आलेली आहे. बघा, त्याच्यामध्ये सकाळ या वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे आहे निकषामध्ये काही बदल झालेले आहेत का, तर स्वतः लक्षात ठेवा, आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की कोणताही एकही बदल झालेला नाही. काही लोकांनी असं विचारलं की सर पीएम किसान जी योजना आहे तर पीएम किसान योजनेमुळे आम्हाला हप्ता येणं बंद होईल का? हप्ता बंद होणार नाही. यावर सरकारने काय सांगितलं, सरकारच्या बाजूने खास करून मुख्य राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की तुम्हाला फक्त पाचशे रुपये वरचे भेटतील, पण यावर पण जे या हप्त्यापासून ते लागू नाही होईल. पुढे बघूयात आपण, मार्चच्या नंतर एप्रिलच्या महिन्यापासून कदाचित त्यावर तशा प्रकारची प्रक्रिया राबवली जाईल. पण सध्या पीएम किसानच्या लाभार्थ्यांना पण जे आहे पैसे मिळत आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही किंवा त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही वगैरे वगैरे ह्या अशा संपूर्ण अफवा आहेत. त्यामुळे कोणीही त्या गोष्टींवर जे आहे तुर्तास तरी विश्वास ठेवायचा नाही. आता लोकसत्ता या वृत्तपत्राला पण आपण पाहिलं की लाडक्या बहिणींना जे आहे बघा, मी काल परवाच तुम्हाला दाखवली होती की एक जवळपास तीस लाख लाभार्थींच्या अर्ध बाद होणार अशा प्रकारची जी आहे बातमी बऱ्याचशा पेपरला आली, हे मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं. पण आता यामुळे काय होतं की मला सांगा, आत्ताचा जर विचार केला तर आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं सांगा की दोन कोटी आणि एक्केचाळीस प्लस, म्हणजे मी मायनस नाही म्हणतो तुम्हाला, प्लस म्हणतो, व्यवस्थित ऐकून घ्या आणि व्यवस्थित समजून घ्या. हे आजचे आत्ताचे अपडेट आहे की दोन कोटी एक्केचाळीस लाख प्लस लोकांना जर लाभ मिळाला असेल तर आपल्याकडे जो आकडा आहे वरचा, तर इथे काय दिलेलं आहे की तीस लाख लाभार्थी जर का आपल्याला गाळ करायचे असतील तर ऑलरेडी तीस लाख कसे काय होणार याच्यातनं, बरोबर. जर तीस लाख जर आपण दोन कोटी छेचाळीस मधून म्हणजे पूर्वीचा गेल्या महिन्यामध्ये किती लोकांना मिळाला लाभ, दोन कोटी छेचाळीस लाख, हे गणित समजून घ्या म्हणजे तुमच्या मनातला डाऊट क्लिअर होईल. दोन कोटी छेचाळीस लाख लोकांना लाभ मिळाला, जर याच्यातले तीस लाख काढले तर किती होईल सांगा बरं, दोन कोटी सॉरी दोन कोटी सोळा लाख, बरोबर, दोन कोटी सोळा लाख होईल, दोन कोटी सोळा लाख. पण आता आदितीताई तटकरेने स्वतः सांगितलं ना अपडेट, दोन कोटी एक्केचाळीस प्लस लाख एवढ्या लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. मग तुम्ही असं नका म्हणू की सर छेचाळीस म्हणजे डॉट छेचाळीस आकडा नव्हता, त्याच्यामधल्या बऱ्याचशा माता भगिनींनी लाभ वापस घेतलेला आहे, काही काही माता भगिनींना पुढे मिळणार आहे, काही काहींना आज मिळालेला आहे, म्हणजे तो नंबर पण आता हा दोन कोटी एक्केचाळीसचा पण वाढत जाईल. पण तुर्तास ही तीस लाखाची बातमी या नंबरला जर आपण जोडली म्हणजे काल परवाच जर वितरणाची संख्या जर पाहिली तर दोन कोटी एक्केचाळीस लाख प्लस होती, आणि त्याच्यानंतर कालचा दिवस आजचा दिवस जर जोडला त्याच्यामध्ये तर आणखी वितरणाचा नंबर वाढेल. त्यामुळे कोणीही लक्षात ठेवा, तीस लाख लाभार्थी अपात्र झाले असतील म्हणून तुर्तास तरी याच्यावर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. राहिला मुद्दा फक्त तुमचा जानेवारीचाच, की जानेवारीच्या पैशाचं काय होणार आहे, तर जानेवारीच्या पैशाचं जे आहे तुम्हाला बघा जवळपास जे आहे दोन कोटी छेचाळीस करोड जे जे काही माता भगिनी आहेत त्यांना लाभ मिळालेला आहे, अशा प्रकारची स्वतः गव्हर्नरच्या द्वारे अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा की जो जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो कोणत्याही प्रकारच्या निकषामध्ये बदल न करता हा लाभ देण्यात येत आहे. काही काही लोकांना असं वाटत आहे की बघा, कारण यावेळेस काय झालं की काही माता भगिनी राहिले आहेत, आपण कमेंट्समध्ये ते ऑब्व्हियसली आपल्याला दिसत आहे, परंतु याचा त्यांच्या मनामध्ये काय येत आहे की मग आम्हाला मिळणार की नाही. जानेवारीचा टप्पा तुम्हाला पुढील काही दिवसामध्ये नाही आला तर तो ऍड होऊन येईल कशामध्ये, फेब्रुवारीमध्ये. तुर्तास तुम्हाला कोणत्याही प्रकारची याबद्दल डाऊट नसायला पाहिजे असं मी म्हणेल. आणि जर इन केस काही डाऊट असेल तर मला व्हिडिओच्या खाली विचारा, पण लक्षात ठेवा लवकरात लवकर सरकारने पण ज्यांना ज्यांना जानेवारीचा टप्पा मिळाला नाही त्यांना लवकरात लवकर जे जानेवारीचा पण जे उरलेले लाभार्थी आहेत, ज्या ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत, तर खास करून ज्यांनी डीबीटी केलेली आहे त्यांना लवकर लाभ द्यावा ही पण विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.